नमस्कार, मी आरती गुप्ते. AbhivachanAratiche ह्या माझ्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर एक कथा सादर करत आहे. लेखिका आहेत अनुजा बर्वे आणि शीर्षक आहे एक स्त्री व्यक्तिमत्व असंही. शांताताईंकडे जाऊन भेटून यायला हवं असं तीव्रतेने वाटत असूनही तिथे जायचा बेत काही अनेक दिवस माझ्याच्याने पार पडत नव्हता. काल संध्याकाळी मात्र अगदी ठरवून मी फोन लावला त्यांना. अनुजे, सकाळी यायचं म्हणतेस ना, जरूर ये ग. ती मिक्स सुक्या मेवाची पाकिटं मिळतात बघ, ती दोन घेऊन ये जरा येताना. आणि हो, त्या पाकिटांचे पैसे घ्यायलाच लागतील माझ्याकडून, ठीक आहे? वय वर्षे ऐंशीच्या पास असलेल्या शांताताई माझ्या सासूबाईंची सख्खी नि भिशीतलीही मैत्रीण. थोडी थोडकी नाही, सिल्व्हर जुबिली झाल्यानंतरही भिशी चालले हे सांगतानाचा अभिमानाने फुललेला सासूबाईंचा चेहरा आजही उतरतो माझ्या आठवणीत. अहो, जेवण सगळं तयार आहे. शांताताईंकडून यायला उशीर झाला तर माझं मी जेवून घ्यायचं, हेच सांगणार होतीस ना? अरेच्छा, एका अहो मध्ये एवढं सगळं समजून घेतलं यांनी. नाहीतर एरवी सोदाहरण स्पष्टीकरण दिलेल्या गोष्टीचीही नळी फुंकले सोनारे अशी गत असते. खरंच नवरा नामक प्राण्याची टोटल लागणं कठीणच आहे एकंदरीत, मग वयाचा टप्पा कोणताही असो. <laughs> तू ये जाऊन निवांत, उशीर झाला तरी तू आल्यावर एकदमच जेव, उगाच लगबग करू नकोस. आता माझ्यासारखी साठी पार केलेली ललना लगबग करू म्हटलं तरी असा कितीसा वेग वाढवू शकणार आहे. पण स्वारीनं समजूतदारपणाच्या आवेगात म्हटलं असावं हे मीच आपलं समजून घेतलं अखेरीस. काय, सकाळी फक्त स्टेशनापर्यंत जाऊन किमान गॅस इंधनातून तेहतीस रुपये कमावण्याच्या त्या व्यसनी वेळेला मी थोडं दूरचं डेस्टिनेशन सांगितल्यामुळे रिक्षावाल्यांच्या कमाल तुच्छतेच्या नजरांचा सामना करत असतानाच एका रिक्षावाल्या काकांनी अखेर होकार भरला बाई. मग शांताताई म्हणजे उत्साह मूर्ती आणि सुहास्य वदना. सासूबाईंसह समस्त मैत्रिणींना अगदी ऍक्टिव्ह ठेवण्यात त्यांचा खूप मोठा वाटा असे. सात एक वर्षापूर्वी सासूबाईंच्या अचानक झालेल्या एक्झिट नंतर ना भिशीची मैफल रंगली आमच्या घरी, ना त्या भिशी ग्रुपच्या चंदेरी मैत्रिणींचं एरवी कधी येणं झालं घरी. स्वभावतःच नाती चालती ठेवण्याची खुबी असणाऱ्या शांताताई मात्र कायम संपर्कात असत.
ह्या सगळ्या विचारात असताना मी आत्ता ह्या वयात शांताताईंचा ऊर्जा स्रोत कितपत असेल ह्याचा अंदाज मनातल्या मनात बांधत असताना शांताताईंचं घर आलं देखील. ये ग अनुजे, दोनच मिनिटात पूर्ण होईल ग माझं बोलणं. दार उघडून स्वागत केलं. मी पाणी हवे का असं खुणेनं विचारलंय शांताताईंनी मला. शांताताई, अहो मी घेते की पाणी ओतून भांड्यात, इथेच तर आहे तांब्या, तुमचं पूर्ण होऊ देत बोलणं. मी आश्वस्त केलं शांताताईंना. हो हो अनया, मसाल्याच्या साहित्याचं प्रमाण आणि कृती सगळं कागदावर लिहीन, कारण मला एवढं सगळं टाईप करता येणार नाही, आणि मग नंतर फोटो काढून व्हॉट्सॲपवर पाठवते. सगळ्या सूचना अंमलात आणल्या सोपं, म्हणजे फॉलो केल्यास की मसाला एकदम झक्कास होईल. ठीक आहे. तोच आत्मविश्वास आणि समोरच्याकडे तो फॉरवर्ड करायची हातोटी तशीच आहे अजून शांताताईची, अशी मनातल्या मनात दाद गेलीच माझी. शांताताई, तुमची व्हॉट्सॲपी समाजसेवा भारीच आहे की. नवरोबांना खुश करायला कोणा नवगृहिणीला हवं होतंसं दिसतंय मसाल्याचं प्रमाण. नुसतं बोलूनही लिहून जाण्याची लिहिलं जाण्याची सेवा आहे मोबाईलमध्ये मिळते ती, ती देखील वापरता येईल हो अशा कामांसाठी. बरोबर ओळखलंच अनुजे. अगं हो, पण अनुया स्वतःसाठीच विचारत होती, अनया स्वतःसाठीच विचारत होती. नवरोबांना खुश करण्यासाठीची बेसिक भावना असेलही अस्तित्वात अजून, परंतु ऑर्डरच करूया हा ट्रेंड त्यासाठी जास्त आढळतो आताशा. बघ ना, काय बोलायचं, म्हणण्यात तथ्य होतच शांताताईंच्या, त्यामुळे हलकसं स्मित उमटलंच माझ्या चेहऱ्यावर. अं, शांताताई, शेजारचा फ्लॅट विकत घेण्याची संधी मिळून नंतर ही झालेली आंतररचना अगदी जक्क झाली आहे हो, मस्तच जमली आहे. मी आत्ताच बघतीये ना. अनुजे, अगं मोठा लेक आणि सून, परदेशातला धाकटा आणि धाकटी सून आणि मी, सगळ्यांनी मिळून व्हिडिओ कॉलवर एक मीटिंग घेऊन चर्चा केली आणि पटापट संधीचा लाभ घेतला. अरे आतली सजावट तुमच्या मनासारखी जरूर करा, पण जोडून दोन फ्लॅट्स मिळणं ह्याला माझं प्राधान्य आहे. मग असे नका तळमजला. त्याचा काय एवढा विषाद बाळगायचा हे पटवलं मी सगळ्यांना. मी इतकं सगळं सोयीचं झालं म्हणून सांगू तुला.
आजी, तुमचं नेहमीचं पाक्षिक आणले हं. आणि मी परवापासून दहा दिवस सुट्टीवर आहे, गावी जातोय. प्रवासात जाता येता सुचलं काव्य तर आल्यावर ऐकवीनच मी. काय? हो का? या हो जाऊन. सुरक्षित होऊ देत तुमचा प्रवास. <laughs> पोस्टमनने दिलेल्या वर्दीमुळे शांताताईच्या आणि माझ्या संवादात व्यत्यय आला खरा, पण हल्लीच्या व्हॉट्सअपी पोस्टच्या जमान्यात स्वतःच्या रजेची खबर आवर्जून शांताताईंना देणाऱ्या या लाईव्ह पोस्टल नात्याचं मला अगदी मनोमन कौतुक वाटलं खरं तर. अनुजे, पहा, या छोट्या छोट्या गप्पा गोळ्या जाता येता मिळत असतात हो मला. दुसरा फ्लॅट जोडून मिळाल्यामुळे ते आताशा म्हणतात ना तशी स्पेस का काय, ती जपायला खोल्यांची नुसती रेलचेल झालीये. दोन्ही नातवंड एक एकदा चाहटळपणा करतात आपापल्या खोल्यातून. आपापल्या खोल्यातनं मला व्हॉट्सअप कॉल लावतात हाय म्हणायला. पण गुणी आहेत हो लेकरं. आजी, मी टॅब आणि ड्रॉइंग बुक घेऊनच आले, म्हणजे परत परत वर खाली करायला नको. जरा दार उघड ना प्लीज. ये ग ये मिहिका. तुझ्या ममाला अर्जंट मीटिंग लागले ना, तिचा फोन आला होता मला सकाळी. ती संपेपर्यंत बेलाशक थांब हो माझ्याकडे. कुठे बसतेस? रायटिंग टेबल उघडून देऊ? बेलाशक शब्दामुळे अंमळ गोंधळलेली, साहजिकच आहे, हल्लीच्या खूपशा पालकांचाही गोंधळ उडतो या अशा शब्दांनी. तर अप्रनाक असलेली, वय असेल सहा सातच्या आसपास, ती गोडुली मिहिका घरात शिरली आणि तिची व्यवस्था करून शांताताईंनी परत आम्हा दोघींचा संवादाचा सूर पकडलाच. तुला सुकामेवा आण म्हटलं ना, ते ह्याच ठमाईसाठी बरं का. तज्ज्ञ गुगल भाऊंच्या शिकवणीच्या तालमीतल्या हल्लीच्या पालक नीतीनुसार पारंपरिक लाडू वगैरेंवर फुल्ली असते ना, म्हणून हे ड्रायफ्रुट्स गोळा करणं आलंच. लेकराला रिकामे हाती पा परत पाठवणं हे काही मला शक्य होणार नाही ग, म्हणून ही सशक्त योजना. <laughs> शांताताईच्या फुल्ली गोळा या श्लेषावर मनोमन खुश झाल्यामुळे मी दाद देणार तोच. आजी, थोडा त्रास देतोय, आज माझं एक छोटं पार्सल घेऊन ठेवाल प्लीज. मी कुरिअर ऑफिसमध्ये सगळ्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या दिल्याच आहेत.
एक काइंड ऑफ यो हेअरस्टाईल केलेला स्मार्टसा युवक दाराबाहेरच उभा राहून शांताताईंना हक्काची विनंती करत होता. <laughs> अरे मला कसला असेल त्रास त्याच्यात, पण परत आलास की पाच मिनिटं काढून मला एखाद दुसरा किस्सा सांगण्याची फी तेवढी द्यावी लागेल ना तुला. हम्म, शुअर शुअर असं म्हणत पळ काढणाऱ्या त्या युवकाला बाय करून पुनश्च शांताताई माझ्याकडे वळल्या. अ अगं हा न तेज आरजे आहे, बोलणं अगदी लखलखीत आहे बघ. पाच मिनिटच येऊन गेला ना तरी वातावरण अगदी प्रसन्न करून टाकतो सगळं. शांताताई, जनसंपर्काचं तुमचं हे कौशल्य अगदी थक्क करणार आहे हो. एवढ्याशा वेळात किती जणांना भेटवलं तुम्ही मला. अनुजे, आताशा पाय तेवढी साथ देत नाहीत ग. खरं तर अनेक अवयवांचं माझ्याकडे लक्ष दे ग बाई असं आलटून पालटून चालूच असतं. त्यामुळे सतत घरात नि धरात असं चाललंय. पण बोलल्याशिवाय का चैन पडणार आहे मला? घरातली सगळी मंडळी बोलकी आहेतच ग. मी नातवंड तर आता पोटा पाण्यापुरतं मोबाईल प्रशिक्षणही देत असतात. तरीही कुणाच्या चाव्या ठेवायला तर कुणाचे निरोप द्यायला घ्यायला किंवा कुणासाठी वेळ आणि कान द्यायला आजी नक्की आहे असा मी घरात असण्याचा इतर सगळ्यांना हक्काचा आधार वाटणं हे देखील ह्या वयात सुखावणारं असतं ग. त्या निमित्ताने दोन पाच मिनिटांचा का होईना पण प्रत्यक्ष म्हणजे सध्याच्या भाषेत म्हणायचं तर लाईव्ह संवाद होतो. तेवढं टॉनिक देखील पुरतं बघ. मग नंतर आपलं फेसबुक, व्हॉट्सॲप आदी तंत्र शिकण्याचे व्यायाम केले की दिवस कसा अगदी मजेत जातो. कुणासाठी चार्जर होऊ शकू अशी माझी क्षमता नाही राहिली आता. पण अगदीच आपलं वर्षातून एखादाच उपयोगी पडणारं कातणं तरी होऊ नये अशी मनोमन इच्छा आहे बघ. पहा, हे असं होतं माझं हल्ली. मीच आपली बोलत सुटले. तुमच्याकडची काय खबरबात सांग बरं मला. शांताताई, खरं सांगू, तुमचं बोलणं नुसतं ऐकतच राहावंसं वाटतंय. सासूबाईंसह तुम्हा मैत्रिणींच्या जमणाऱ्या मैफलीत जसा तुम्ही कळत नकळत उत्साह पेरत असायचात ना, त्या सगळ्या आठवणींना उजाळा मिळाला बघा. आजी, इथे येऊन बघ ना, हे मी ड्रॉ केले, ते कसं दिसतंय सांग ना प्लीज. मिहिकाची हाक आली आणि शांताबाईंची पावलं तिच्याकडे वळली.
मग अशा ब्रेक ब्रेकच्या साथीने का होईना, पण जुन्या आठवणींना उजाळा देत देत असंख्य गप्पा झाल्या शांताताईशी. माझ्याकडे लक्ष दे जरा वाल्या त्यांच्या शारीरिक कुरकुरी त्यांच्या हालचालीतून मलाही जाणवत होत्या, परंतु त्यावर मात करणारा मानसिक उत्साह प्रसन्न चेहऱ्यातून व्यक्त होत होता. साहजिकच शांताताईंचा निरोप घेऊन निघाले तेव्हा बघता बघता खूपच उशीर झाला. सकाळी घरातून निघाले तेव्हाचा अहोंचा समजूतदारपणा डळमळीत तर झाला नसेल ना, अशी किंचितशी चिंताही वाटली मला. पण ज्येष्ठत्व असं असावं हे मनातल्या मनात गिरवतच परतीच्या वाटेवरच्या रिक्षात स्थानापन्न झाले. धन्यवाद. लेखिका आहेत अनुजा बर्वे आणि सादरकर्ती आरती गुप्ते. जर आजची कथा आवडली आणि video आवडला तर जरूर like करा, share करा आणि चॅनेलला प्रथमच आला असाल, नवीन असाल तर जरूर subscribe करा. पुन्हा एकदा धन्यवाद.